मुंबईत शिवसेनेचा मोठा मेळावा. औसा तालुक्यातील पाचशे एकतीस कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र. मुंबई येथील बाळासाहेब भवन शिवसेना पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात औसा तालुक्यातील तब्बल पाचशे एकतीस कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. या कार्यक्रमात औसा तालुक्याचे माजी उपतालुका प्रमुख दिनकरराव यादव, रामेगाव सोसायटीचे माजी चेअरमन शिवाजीराव शेळके आणि शुभम पाटील यांचा प्रमुख सहभाग राहिला. हे सर्वजण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीने प्रेरित होऊन शिवसेनेत दाखल झाले आहेत. शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी उभे राहणारे लाडकी बहीण योजनेसारख्या उपक्रमांचे जनक असलेल्या शिंदे साहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्यात शिवसेना पक्षाचे उपनेते व मराठवाडा निरीक्षक आनंदराव जाधव, राज्य सेल प्रमुख बाळासाहेब किसवे तसेच लातूर जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने यांच्या हस्ते पक्षप्रवेश संपन्न झाला. कार्यक्रमाला लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, महिला आघाडी, युवासेना, युवती सेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. औसा तालुक्यातील या भव्य प्रवेशाने शिवसेना संघटनेला नवी ताकद मिळाली असून पक्षाच्या पायभरणीत आणखी मजबूती येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्रासाठी सतीश चंदे, लातूर.
श्री दिनकरराव नारायणराव यादव, उबाठा उबाठाचे उपतालुका प्रमुख उबाठाचे उपतालुका प्रमुख दिनकरराव यादव यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन. त्याचनंतर शिवाजी अभंगराव शेळके हे सोसायटीचे चेअरमन आहेत, यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. यानंतर शुभम पाटील शुभम पाटील यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. या तिघांचा प्रातिनिधिक स्वरूपावर औसा तालुक्यातून पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. आणि लगेच औशाला गेल्याच्या नंतर पाचशे लोकांचा यांच्या नेतृत्वामध्ये, सन्माननीय शिवाजीराव माने साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश. अरे आवाज कुणाचा? शिवसेना, हिंदू सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
हा.